शिवशाहू फुले आंबेडकरांच्या पुरोगामी महाराष्ट्रात आणि महामानव पुरुषांची व संतांची आणि विविध संस्कृती व विचारांनी संपन्न असलेल्या पुण्यनगरी पुणे येथे रविवार दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले सभागृह, गंजपेठ, पुणे येथे आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय पुरस्कार सोहळ्यात नामवंत आणि प्रतिष्ठित नागरिक व शासकीय अधिकारी, राजकीय नेते, अभिनेते व अभिनेत्री या मान्यवरांच्या हस्ते माननीय पंडित भाऊ दाभाडे, राष्ट्रीय अध्यक्ष, बहुजन सम जनता दल यांचा राज्यस्तरीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श समाजभूषण जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे.
माझं नाव पंडित भाऊ दाभाडे, राष्ट्रीय अध्यक्ष, बहुजन जनता दल. मी एक अ, राजकीय संघटनेचा राष्ट्रीय अध्यक्ष असून मला नुकताच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राज्यस्तरीय आदर्श समाज भूषण समाज गौरव पुरस्कार जाहीर झ- कर जाहीर करण्यात आलेला आहे. हा पुरस्कार सचिन हळदे, संस्थापक अध्यक्ष, साहू सामाजिक संस्था यांच्यातर्फे मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण गौ जीवनगौरव पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे आणि हा पुरस्कार पुणे येथील सावित्रीबाई फुले सभागृह येथे आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा पुरस्कार देऊन माझा सन्मान करण्यात येणार आहे. हा पुरस्कार मी गेल्या वीस वर्षापासून सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम करतोय. गरीब, दलित, बहुजन, उपेक्षित या समाजाला न्याय हक्क मिळवून देण्यासाठी सतत मी धरणे आंदोलन, मोर्चे या प्रकारे सामाजिक क्षेत्रामध्ये रक्तदान करणे, भोजनदान करणे आणि आर्थिक मदत करणे या कामासाठी मला या वर्षीचा हा पुरस्कार देण्यात आलेला आहे.